महाविकास आघाडी उमेदवाराच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ताकदनिशी उभी राहील, पक्षनिरीक्षक शेखर माने. नांदेड, आज दिनांक 7 मार्च 2024 रोजी शासकीय विश्रामगृह नांदेड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाची पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षनिरीक्षक शेखर माने यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आढावा बैठकीत झालेल्या बैठकीचा आढावा प्रसारमाध्यमांना दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष भोसीकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा व लवकरच नव्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात येणार असल्याचे सांगितले. पुढे बोलताना राष्ट्रवादी बूथनुसार बांधणी करत असून लवकरच पार्टी गतवैभव मिळाल्याशिवाय राहणार नाही असे सांगितले. नांदेड लोकसभाविषयी विचारले असता महाविकास आघाडी लोकसभेची उमेदवारी कुणालाही देऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व ताकदीनिशी उभी राहून माविओ याच उमेदवाराला निवडून आणणार असल्याचे सांगितले. पहा Neta Nagri News प्रतिनिधी अनिल विरूपाक्ष मोटरकर यांनी घेतलेले सविस्तर
काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक आढावा तसेच शहर नांदेड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचा संघटनात्मक आढावा, हे दोन्ही आढावा आज दिवसभर विधानसभा वाईज बैठका घेण्यात आल्या. बूथ रचना, बूथची स्थिती काय आहे, संघटनात्मक स्थिती काय आहे, संघटनेत रिक्त पदं नेमकी कोणती आहेत, त्याचप्रमाणे येणाऱ्या लोकसभा विधानसभामध्ये महाविकास आघाडी म्हणून एकसंघपणे कशा पद्धतीने पुढे जाता येईल असा एकंदरीत तालुका वाईज आढावा घेण्यात आला. त्याचप्रमाणे हे घेत असताना नुकतंच जिल्हाध्यक्षपद रिक्त झाले, जिल्हाध्यक्ष नेमकं कोणाला करावं ही मतं पण सर्व कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची घेण्यात आली. आणि अशा पद्धतीनं आज दिवसभर माजी आमदार प्रदीप नाईक साहेब, जिल्हा निरीक्षक आशाताई भिसे, जिल्हा कार्यकारिणीचे सर्व सदस्य समवेत आज बैठक घेण्यात आली.
सर, भोसीकर साहेबांनी राजीनामा दिला, काही नाराजगी होती का त्यांची?
नाराजगी आमच्यापर्यंत काही त्यांची आली नाही.
नाही, कारण काय राजीनामा दिला?
कारण त्यांचं काय आमच्यासमोर पण काय आलं नाही. त्यांना प्रदेशवर संधी दिली आम्ही. प्रदेशवर त्यांचं पत्र नियुक्ती झालं आणि पत्र नियुक्तीनंतर त्यांनी जुनाच राजीनामा जुन्या तारखेचा राजीनामा होता तोच आमच्याकडे पाठवला. 2 तारखेला नियुक्ती झाली आणि 26 तारखेचा राजीनामा आमच्याकडे पाठवून दिला.
तर महाविकास आघाडीने जो कोणता उमेदवार दिला तर त्याला तुम्ही सपोर्ट करणार?
पूर्णपणे.
सर, नांदेड जिल्ह्यात नांदेड जिल्ह्यात लोकसभा राष्ट्रवादी लढवणार का?
एकसंघपणे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो उमेदवार असेल त्याला आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी एकसंघपणे मदत करतील.